नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
महाराष्ट्र राज्य वीज महावितरण विभागाचा भोंगळ कारभार बेतला 5 वर्षीय चिमुकलीच्या जीवावर. टॉवरसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून चिमुकलीचा मृत्यू. डहाणू तालुक्याच्या सारणी येथे वीज वितरण विभागाने टॉवर उभारणीचे काम हाती घेतले असून टॉवर उभा करण्यासाठी काही ठिकाणी खोलवर खड्डे करण्यात आले आहेत. त्यातच सध्या उन्हाळी शेतीसाठी कालव्यांद्वारे सिंचनासाठी पाणी सोडण्यात आले आहे. हे खड्डे वेळीच न बुंजल्यामुळे टॉवरसाठी खोदलेल्या खड्ड्यात कालव्याचे पाणी शिरल्याने त्या पाण्यात बुडून सानिका संतोष पाचलकर या 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. या परिसरामध्ये टॉवर उभे करण्यासाठी असे आणखीन 3 ते 4 खड्डे असल्याचे पाहावयास मिळत आहे. खड्डे बुंजवण्यासाठी ग्रामपंचायतीकडून वीज वितरण विभागाच्या कार्यालयात पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र याची योग्य ती दखल घेतली असती तर आज ही दुर्दैवी घटना घडली नसती, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. दुर्घटनेनंतर महावितरण विभाग, ठेकेदार आणि कासा पोलिसांकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे. ग्रामस्थांकडून ठेकेदारावरती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.